पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे आज पंढरपुरात आले असून यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विद्यमान संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न म्हणजे केवळ राजकीय द्वेषातून होत असलेला प्रकार आहे असं म्हणत हा कारखाना शेतकऱ्यांचा आहे, हा कारखाना अडचणीत आणण्याचा प्रकार शेतकरी सभासद खपवून घेणार नाहीत असा इशारा रोहित पवार यांनी दिला आहे. पहा काय म्हणाले रोहित पवार.
असलेले अभिजित आबा पाटील यांच्या कारखान्यावर देखील संचालक बँकेने कारवाईची कुठंतरी सूडबुद्धीनं होतंय का?
हे बघा, माझ्या कारखान्यावर सुद्धा राजकीय द्वेषातून कारवाई करण्याचा प्रयत्न याच्या आधी झालेला आहे. आपण जर बघितलं तर बँक ज्या विचाराने या कारखान्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे, ती जी गोष्ट आहे ती इलेक्शन होण्यापूर्वीची, म्हणजे जे काही आपलं सत्तांतर झालं कारखान्याचं त्याच्या आधीचा तो विषय आहे. लोकांनी विश्वास दाखवून अभिजित आबा आणि त्यांच्याबरोबर जे सर्व डायरेक्टर्स आहेत त्यांना निवडून दिलं. त्यांचा प्रामाणिक हेतू काय होता की ज्या वास्तूला विठोबारायाचं नाव आहे ती वास्तू ही शेतकऱ्याच्या सेवेसाठी ही जावी आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्याला व्हावा. तुम्ही जर बघितलं तर गेल्या वर्षी अतिशय वाईट परिस्थिती असतानासुद्धा त्यांनी तो कारखाना चालू केला, लोकांना सेवा दिली, तिथं चांगला भावसुद्धा दिला. यंदासुद्धा अडचणी असतानासुद्धा त्यांनी कारखाना चालू केला. आणि असं असताना तुम्ही जर मुद्दामून बँकेना प्रेशर करून मोठ्या मोठ्या लोकांचे फोन पोलिसांना येत आहेत, SPंना येत आहेत, जे सत्तेत आहेत, तसंच बँकेला केला जातो आहे फोन आणि सांगितलं जातं काही करा पण कारखाना बंद पाडा. आता कारखाना बंद पाडण्याचं कारण काय? ह्याच्यामध्ये ही जी बॉडी आहे ती प्रामाणिकपणे काम करते, जो मुद्दा आहे तो पूर्वीच आहे. मग कुठंतरी तडजोड ही बँकेने केली पाहिजे. कारखाना बंद होता तो चालू केला आहे, त्यामुळे उगाच राजकीय द्वेषातून इथं कुणीही काही केलं नाही पाहिजे. आणि एक तुम्हाला सांगतो, जर इथं कुणी राजकीय द्वेषातून या कारखान्यावर अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर हा जो तालुका आहे, पंढरपूर तालुका असेल आणि जिथून कुठून ऊस येतो तिथला शेतकरी शांत बसणार नाही. शेतकऱ्यांचं हेच मत आहे की हा कारखाना शेतकऱ्याचा आहे, इथं कुणीही राजकीय द्वेषातून मुद्दामून या कारखान्याला अडचणीत आणलं नाही पाहिजे आणि इथं लोकं जर एकत्रित आलं तर या सत्तेत असणाऱ्या लोकांना हे परवडणार नाही. त्यामुळे सत्तेत असणाऱ्या लोकांना विनंती करतो या शेतकऱ्याच्या वतीने, अजिबात याच्यामध्ये कुणीही लक्ष घालू नये. आणि आम्हाला असंही कळतंय काही असे लोक आहेत ज्यांनी खऱ्या अर्थाने हा कारखाना पूर्वी अडचणीत आणला, त्यांनी कुठेतरी एक कंडिशन टाकली आहे की मी तुमच्या पक्षात येतो, पण पक्षात येत असताना अभिजित पाटील आणि हे जे काही डायरेक्टर आहेत शेतकऱ्यांनी निवडून दिलेले, त्या बॉडीला तुम्ही तहकूब करा, नाहीतर त्याला अडचण आणा, नाहीतर कारखाना बंद पाडा, मगच मी तुमच्याकडे येतो, असा एक कुठला तरी व्यक्ती बोललेला आहे. आणि असं जर तुम्ही शेतकऱ्याच्या मुळावर जाऊन तुम्ही अडचणीत कारखाना आणून जर फक्त राजकारण बोलणार असाल तर लोकांनासुद्धा कळाले ही व्यक्ती कोण आहे. त्यामुळे उगाच राजकारण करू नका, लोक शांत बसणार नाही. आणि ह्या सर्व डायरेक्टरला आणि शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी साहेबसुद्धा आहेत, आम्हीसुद्धा आहोत. त्यामुळे या बाबतीत काळजीपूर्वक निर्णय हा सत्तेतल्या लोकांनी घ्यावा.
कारवाई रामराज्य आलेलं आहे, हा राजकीय द्वेष कुठेतरी कमी होईल असं वाटतंय का?
रामराज्य म्हणजे काय की जिथं सामान्य लोकांचा विचार केला जातो. Maharashtra मध्ये रामराज्याचा विचार आहे का तर लोकांच्या मनामध्ये आहे. पण आज सत्तेत असणारे लोक शेतकऱ्याच्या अडचणी सोडवत आहेत का? नाही. महिलांच्या अडचणी सुरक्षेच्या सुटत आहेत का? नाही. बेरोजगारीचे प्रश्न सुटत आहेत का? नाही. तसे सामान्य लोकांकडे कुणी ऐकतंय का, बघतंय का? तर नाही. तर मग Maharashtra मध्ये आज राजकीय दृष्टिकोनातून बघितलं तर खऱ्या अर्थाने रामराज्य आहे का? तर अजिबात नाही. रामराज्य आणायचं असेल तर लोकांचं राज्य आणणं फार महत्त्वाचं, जिथं सगळ्यांना समान असा अधिकार असेल आणि कुठंतरी सामान्य लोकांचं ऐकून घेतलं जाईल. पण आज या राज्यामध्ये कुठेही असं होताना दिसत नाही.
पांडुरंगाला काय मागितलं? उद्या आपण ईडीला सामोरं जात आहे.
हे बघा, ईडीचे अधिकारी त्यांचं काम करत आहेत, त्यांना जे काही कागदपत्र द्यायचे आहेत हे आम्ही दिलेले आहेत. अडचणीत आलो आहोत म्हणून इथं देवाकडे आलेलो नाही. सामान्य लोकांच्या अडचणी सुटाव्यात आणि लोकशाहीचा आवाज जे लोक दाबतायत त्या ताकदीच्या विरोधात लढण्याचं बळ देण्यासाठी मला ताकद द्यावी असा आशीर्वाद मी विठोबा रायाचा घेण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे मी घाबरलो आहे, आम्ही घाबरलो आहे म्हणून इथं आलेलो नाही. जे लोक घाबरवत आहेत त्यांच्या विरोधात लढण्याची बळ आणि ताकद द्यावी यासाठी इथं आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.